परळी वैद्यनाथ शहरापासून तुळजापूर या ठिकाणी पायदिंडी सुरू केली होती. आणि या पायदिंडीला सुरुवात झाल्यानंतर परळी शहरामध्ये वैद्यनाथ मंदिराच्या समोर, वैद्यनाथ कॉलेजच्या समोर पायदिंडी आल्यानंतर आपला एक बांधव अजय देशमुख या बांधवावर या ठिकाणी या परळीतल्या गुंडांनी भ्याड असा हल्ला केलेला आहे. या मारहाणीचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जोपर्यंत या आरोपींना अटक करणार नाहीत तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाहीत, ही दिंडी पुढे जाणार नाही. या ठिकाणी या परळी शहरातली दादागिरी, गुंडगिरी या पुढच्या काळामध्ये आम्ही सहन करणार नाही. यापूर्वी सुद्धा अनेक आमच्या मराठा बांधवावरती असे भ्याड हल्ले झालेले आहेत. निवडणुकीमध्ये सुद्धा आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा आमच्या बांधवाला टार्गेट केलं जात आहे आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी आमच्या तरुणांना मारहाण केली जात आहे. आमचा लढा इतर कोण्या जाती धर्माच्या विरुद्ध नाही किंवा कधीही कोण्या जातीचा आम्ही काही मागितलं नाही. माननीय मराठा योद्धे मनोज जरांगे दादा यांचा लढा आपल्या आरक्षणाच्या हक्काचा लढा आहे. भारतीय राज्यघटनेने दिलेले अधिकार ते आम्हाला मिळत नाहीत, ते मिळावेत यासाठी हा संघर्ष चालू आहे. आणि असं असताना या ठिकाणी या तरुण बांधवावरती जाणीवपूर्वक हल्ले करून आम्हाला या ठिकाणी आमच्या आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. या पुढच्या काळामध्ये ही झुंडशाही, ही दादागिरी, ही हुकुमशाही यापुढे आम्ही सहन करणार नाहीत. त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब आरोपींना अटक करावं आणि त्याच्यानंतर मग आमचा दिंडीचा मार्ग हा पुढे चालू होईल, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी. अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा. अजय देशमुख बांधवाला मारहाण केल्याचा जाहीर निषेध. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.